नमस्कार मित्रांनो, मुंबईतून नवीन माहिती आली समोर. मुंबई बीएसटी पतपेढीचा निकाल अखेर आला समोर. पहाटे निकाल लागल्यानंतर मुंबईत नवीन राजकीय ट्विस्ट, मतमोजणीमध्ये नवीन आला ट्विस्ट, पुन्हा मध्यरात्री झाली मतमोजणी. बघूया सविस्तर. भाजपचाही उडाला धुव्वा, भाजपला किती मिळाल्या जागा, शिंदे गटाला किती जागा आणि ठाकरेंचं नेमकं काय, मुंबईत कोणी मारली बाजी, बघूया सविस्तर अपडेट. मुंबईत धक्कादायक निकालाची परंपरा झाली कायम. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर महत्वाची मानली जाणारी बीएसटी पतपेढीची निवडणूक परवा दिवशी पार पडली. यावेळी 15,000 पैकी 12,000 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आणि काल दिवसभर मतमोजणी होती. मतमोजणी चालू होत असतानाच मुंबईमध्ये जल्लोष सुरू होता तो ठाकरे बंधूंच्या शिवसैनिकांचा, मनसैनिकांचा. परंतु संध्याकाळी रात्री उशिरा काही निकाल हाती येऊ लागले आणि रात्री मध्यरात्री संपूर्ण निकाल आपल्या हाती आले. भाजपला मुंबई जिंकायची आहे, भाजपचं स्वप्न आहे. भाजपला मुंबई जिंकून ठाकरे बंधूंना धक्का द्यायचा अशी तयारी भाजपने मुंबईत केल्याचं दिसतंय. परंतु त्यांचं स्वप्न धुळीस मिळाल्याचं हे चित्र या निकालावरून पुन्हा एकदा स्पष्ट होऊ लागले. कारण की मुंबईमध्ये भाजपला म्हणावा तशा जागा मिळाल्या नाहीत. महाराष्ट्रामध्ये सत्ता, मुंबईमध्ये सर्वात जास्त आमदार खासदार असताना देखील मुंबईमध्ये भाजपला सर्वात मोठा झटका या निवडणुकीत बसल्याचं पुन्हा एकदा दिसतंय. आणि ठाकरे बंधूंना किती जागा मिळाल्यात? पहिल्यांदाच उद्धव ठाकरे, राज ठाकरे या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र आले होते. बघूया सविस्तर जागांचा हा घेतलेला आपण महत्वाचा आढावा. निकाल नेमका काय, कोणी मारली आहे बाजी? बेस्ट वर्कर युनियनमध्ये सध्या सोसायटीवरती सत्ता शशांक राव यांच्या वर्कर्स युनियन्सची आलेली आहे. हा धक्कादायक निकाल म्हणावा लागेल. या ठिकाणी भाजपचाही देखील मोठा पराभव झालाय. शशांक राव यांच्या बेस्ट वर्कर्स युनियनला तब्बल 14 जागी आपलं यश मिळवता आलंय, म्हणजेच त्यांचं बीएसटी वरती निर्विवाद वर्चस्वच म्हणावं लागेल. त्यानंतर बीजेपीला म्हणजे भाजपला 4 जागा आलेल्या आहेत. प्रसाद लाड, प्रवीण दरेकर यांचं पॅनल 4 जागांवरती जिंकल्याचं दिसतंय. शिंदेगटाला 2 जागा, SC ST युनियनला 1 जागा आणि शिवसेना शिंदे आणि शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसे यांना 0 जागा मिळाल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मुंबईमध्ये ठाकरे बंधूंना बीएमसी अगोदर आत्मचिंतन करण्याची गरज असल्याचा हा निकाल सांगतो. मित्रांनो, या निकालाबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.